आज मी तुम्हाला मऊ लुसलुशीत चपाती कशी बनवायची हे अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे आणि त्यासोबत काही टिप्स देखील देणार आहेत. आणि याच पद्धतीने जर तुम्ही चपात्या केल्या तर अगदी दोन दिवस हमखास चपात्या मऊ राहतात. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी यूट्यूबला Swadisht By Snehal चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकाल या चपात्यांना मस्त असा पदर सुटतो, त्याची प्रत्येक लेअर वेगळी होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका परातीत छोटा एक चमचा मीठ घेतला आहे. इथे मी अडीच फुलपात्र गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता हे सर्व पीठ आपण बारीक चाळणीने चाळून घ्यायचं. जे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी काही उपयुक्त टिप्स देखील मी इथे देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आता आपले पीठ चाळून झाले आहे. आता हे सर्व पीठ आणि मीठ एकत्र करून घेऊ. छान असं मिक्स करायचं. आता मी इथे एक ग्लास पाणी घेतलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हा गोळा एकत्र व्हायला सुरुवात झाली आहे. अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकाल ऑलमोस्ट हा गोळा बनवून तयार आहे. आता हाताला चिकटलेलं पीठ काढून घ्यायचं. इथे मी एक चमचा तेल आणि वर अजून थोडंसं तेल घालून कणिक पुन्हा एकदा चांगली मळून घेतली आहे.
तेल घालताना अगदी थोडंसं घालायचं. बऱ्याच लोकांचा असा गैरसमज असतो की खूप तेल घातलं की चपात्या मऊ लुसलुशीत होतात, पण तसं नाहीये. तेल खूप झालं की कणकेमध्ये तर पोळ्यांचा रंग बदलतो, म्हणजे पांढरी शुभ्र पोळी जी दिसली पाहिजे ती दिसत नाही आणि त्याचबरोबर पोळ्या शिळ्या झाल्या तर त्या पोळ्यांचा वेगळा असा वास येतो. सो तेल अगदी थोडं घालायचं. आता झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं कणिक मुरत ठेवायची. इथे एका ग्लासातलं एवढं पाणी राहिलं आहे. कणिक इथे मी साधारणतः वीस मिनिटे मुरवून घेतली आहे. आता हे छान पुन्हा एकदा एकसारखं मळून घ्यायचं आणि एकसारखं करून घ्यायचं. खूप घट्ट आणि खूप सैल पण कणिक लागत नाही. छान अशी मऊसूत कणिक हवी. आधी काय करायचं, एकसारखे गोळे करून घ्यायचे. अडीच फुलपात्र पिठाचे साधारणतः पाच गोळे होतात. इथे तुम्ही बघू शकाल मी सगळे गोळे आधी करून घेतले आहेत. आता एक गोळा घेऊन गोलसर लाटून घ्यायचा. अशा प्रकारे त्याला तेल लावायचं आणि आतमध्ये थोडं पीठ टाकायचं. एक घडी घालून घ्यायची आणि पुन्हा फोल्ड करायचा. एकीकडे तवा गरम करून घ्यायचा. पोळी लाटताना हलक्या हाताने लाटायची आणि कडांवर भार द्यायचा, नाहीतर मध्यभागी चपटी होते आणि कडा जाड राहतात. चपाती लाटताना सगळीकडे एकसारखी लाटली गेली पाहिजे, त्यामुळं ती भाजली पण एकसारखी जाते. आता चपाती लाटून झाली आहे. आता आपण ही पोळी भाजूयात. तवा व्यवस्थित गरम झाला की त्यावर पोळी घालायची. तुम्ही बघू शकाल हलके हलके बबल्स यायला सुरुवात झाली आहे. आता आपण हिला उलटवून घेऊयात. चपाती भाजताना गॅस फुल ठेवायचा, त्यामुळे चपाती छान फुगते पण, त्यामुळे त्याला लेयर्स देखील छान सुटतात. तेल लावायचं आणि पुन्हा चपाती उलटून दुसऱ्या बाजूने देखील अशा प्रकारे तेल लावायचं. बघा किती सुंदर पोळी फुगतीये. मस्त. पोळी काढून एका जाळीवर ठेवायची.
याच प्रकारे आपल्याला सगळ्या चपात्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकाल चपाती किती छान फुगली आहे. चपाती छान फुगल्यामुळे तिला पदर देखील छान सुटतात. I hope या टिप्स तुम्हाला खूप यूजफुल पडतील. आता एक पोळी मी तुम्हाला ओपन करून दाखवते. असे पदर पोळीला सुटणे फार गरजेचे आहे. तुम्ही बघू शकाल पोळी किती मऊ झाली आहे. या पद्धतीने पोळ्या केल्या तर मऊ राहतात आणि त्याचा मऊपणा टिकून राहतो. रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा.